नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला हे मोत्यांचं कमळ कसं बनवायचं ते सांगणार आहे. चैत्रांगण रांगोळीमध्ये हे मोत्याचं कमळ येतं असं. मी जे मोत्यांची चैत्रांगणची रांगोळी बनवते आहे त्याच्यामध्ये हे असं एक कमळ आहे. तर हे कमळ असं कसं बनवायचं ते आज मी आपल्याला या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर हे मोत्याचं कमळ बनवण्यासाठी मी हे पाच नंबरचे हिरवे आणि पाच नंबरचे गुलाबी मोती वापरले आहेत. हा सात नंबरचा तंगूस आहे आणि इथेही कात्री मी इथे वापरलेली आहे. एवढं साहित्य आपल्याला हे कमळ बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण हे मोत्यांचं कमळ कसं बनवायचं ते बघूया. पण व्हिडिओला पुढे जाण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा मी हे चार आणि तीन सात मोती गुलाबी मोती सुईमध्ये ओवून घेतलेले आहेत. त्यातला आता हा एक पहिला जो मोती आहे हा आपण असं सोडून देणार आहोत आणि ह्या दुसऱ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेणार आहोत अशी. आता इथे पाच लाल मोती सॉरी गुलाबी मोती घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच गुलाबी मोती घेतलेले आहेत आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे. असे इथे मी सहा मोती घेतलेले आहेत. आणि आता ही जी गाठ आहे तिथल्या मोत्यातून वरून मी ही अशी सुई काढून घेतलेली आहे. इथे हे आपला एक आपली एक पाकळी तयार झालेली आहे. आता इथे मी ह्या एकाच गुलाबी मोत्यातून काढून घेतला होता आणि पाकळी तयार केली. पण आता अजूनही इथे वरती हे जे आहेत एक, दोन आणि तीन गुलाबी मोत्यातून वरून दीर वर खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी आपली. आता इथे तीन गुलाबी मोती घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन गुलाबी मोती घेतले. परत हा एक मोती आपण सोडून द्यायचा असा आणि ह्या दुसऱ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता इथे चार गुलाबी मोती घ्यायचे आहेत. दोन, तीन आणि चार घेतले. अजून एक घ्यायचा आहे पाचवा मोती, जे पाच गुलाबी मोती घ्यायचे. एक हे पाच गुलाबी मोती घेतले. तर हा जो हिरवा मोती आहे त्याच्यातून उजवीकडून डावीकडे सुई अशी काढून घ्यायची. इथे ही आपली कमळाची दुसरी पाकळी तयार झालेली आहे. आता परत आता हा तंगूस आहे, हा या हिरव्या मोत्या तिकडे डाव्या साईडने आहे, तर आपण डाव्या साईडची आता पाकळी करून घेऊ. ती करून घेताना एक दोन तीन चार मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. इथे परत असं हे जसं विणलं आहे तसंच विणून घ्यायचं आहे. म्हणजे पहिले तीन गुलाबी मोती घ्यायचे, एक दोन आणि तीन. तीन गुलाबी मोती घेतले. हा एक मोती सोडून दुसऱ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी सुई आपण काढून घ्यायची अशी. आता इथे परत पाच गुलाबी मोती घ्यायचे, एक दोन तीन चार आणि पाच. पाच गुलाबी मोती घेतले. आता हा जो हिरवा मोती आहे मधला, तिथून डावीकडून उजवीकडे अशी ही आपण सुई काढून घ्यायची. आता ही इकडच्या बाजूची आपली पाकळी कमळाची तयार झालेली आहे. आता परत आता ह्या साईडला आपण पाकळी तयार करणार आहोत. आता आपण एक दोन तीन ह्या तीन गुलाबी मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेणार आहोत अशी. आता परत इथे तीन मोती घ्यायचे गुलाबी, एक दोन आणि तीन, तीन गुलाबी मोती घेतले. आता हा मोती सोडून द्यायचा आहे. दुसऱ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई आपण काढून घ्यायची आहे. आणि इथे आता परत तीन मोती घ्यायचे गुलाबीच, एक, दोन आणि तीन, तीन गुलाबी मोती घेतले. आणि आता मात्र ह्या हिरव्यातून न काढता ह्या गुलाबी मोत्यातून काढून घ्यायची सुई. हिरव्याच्या हिरव्याच्या शेजारचा हा जो गुलाबी मोती आहे त्याच्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढायची, शिवाय या हिरव्या मोत्यातून पण काढून घ्यायची. आणि हा जो गुलाबी मोती आहे शेजारचा, म्हणजे मधले एक दोन तीन मोत्यातून आपण उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. आता परत ह्या साईडने अशी पाकळी तयार करायची. तर आपण एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढून घेतली. एक आता म्हणजे एक दोन तीन मोत्यातून वरती सुई आलेली आहे. इकडून वरून दोन मोती उरलेले आहेत. इथे परत आपण सेम विणायचे, एक दोन आणि तीन, तीन मोती घ्यायचे. हा एक मोती आपण असा सोडून द्यायचा आहे आणि ह्या दुसऱ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. आणि इथे परत तीन गुलाबी मोती घ्यायचे. आता इथे हे तीन मोती मी गुलाबी ओवून घेतलेले आहेत आणि हा जो गुलाबी मोती आहे खालचा त्याच्यातून ही मी अशी सुई काढून घेतलेली आहे डावीकडून उजवीकडे. आता हा जो मधला हिरवा मोती आहे त्याच्यातून पण आपण सुई काढून घ्यायची अशी. आता इथे तीन हिरवे मोती घ्यायचे.
एक, दोन आणि तीन, तीन हिरवे मोती घेतले. परत त्याच हिरव्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची. म्हणजे इथे एक आपला असा चौफुला तयार झालेला आहे. आता ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने आपण हिरव्या मोत्यातून सुई काढून घेणार आहोत. परत ह्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतलेली आहे. हे बारा हिरवे मोती मी ओवून घेणार आहे सुईमध्ये. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. बारा मोती मी हे असे सुईमध्ये ओवून घेतले. आता परत इथून हा एक मोती सोडून द्यायचा आहे आणि ह्या दुसऱ्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता इथे आपण या एकाच मोत्यातून सुई काढून घेतली, तर अजून चार मोत्यांमधून वरच्या खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. म्हणजे एकूण आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा मोत्यांमधून सुई काढलेली आहे. अजून दोन मोत्यांमधून वरच्या दिशेने सुई काढून घेऊया. म्हणजे सहा, सात आणि आठ मोत्यातून सुई खालून वरच्या दिशेने काढून घेतलेली आहे. आता इथे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सहा हिरवे मोती घेतलेले आहे. आता इथे मी ह्या आठ मोत्यातून वर घेतलेली आहे ना सुई, तर हे वरती ह्या मोत्यामध्ये वरच्या दिशेने तंगूस आहे, तर एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून खालून वरच्या दिशेने आपण सुई अशी काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर अजून हा जो वरचा मोती आहे त्या एका मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची.
म्हणजे आता ह्या मोत्यामध्ये वरच्या दिशेने सुई आहे. आता इथे परत सहा मोती घ्यायचे, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा मोती घेतले. आता ह्या मोत्यामध्ये वरच्या दिशेने तंगूस आहे, तर त्याच्या खालचा मोती हा आहे, म्हणजे हा ह्या मोत्यातून पण खालून वरच्या दिशेने आणि त्याच्या वरच्या ह्या मोत्यातून अशा दोन मोत्यातून खालून वरच्या दिशेने मी सुई काढून घेतली. अशी ही आपली दोन पानं तयार झालेली आहे. आता ह्या मोत्यांमधून राहिलेल्या मोत्यांमधून पण आपण सुई खालून वरच्या दिशेने काढून घेणार आहोत. एक, दोन आणि तीन. तीन मोत्यातून सुई खालून वरच्या दिशेने काढून घेतलेली आहे. आता आपण जेव्हा सुरुवात केली होती इथे ह्या चौफुल्याला, तेव्हा ह्या साईडनी तंगूस होता, त्यामुळे हे असं आपण बारा मोती ओवले तर ते असं दिसतंय, पण आपल्याला असं छान दिसण्यासाठी परत ह्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची, म्हणजे हे असं असं पान बरोबर तयार होतं. हे दांडा आहे ज्या फुलाचा तो हा असं छान मधोमध आलेला आहे. इतक्या वेळ तो असा तिरका दिसत होता. आता इथे हे आपलं फूल पूर्ण झालेलं आहे. अशा रीतीने हे आपलं सुंदर असं कमळाचं फूल तयार झालेलं आहे चैत्रांगण रांगोळीसाठी. ही अशी आपली दोन फुलं तयार आहेत. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.